श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 15 आणि 16. भाग 15. जे जाणीवेच्या अगोदर असते त्याचा उल्लेख हा कोणत्या शब्दाने करता येणार, असे श्री निसर्गदत्त महाराज आपल्याला विचारतात. जाणीवेचा जाणता, जाणीवेचा जाणता हा जाणीवेच्या आधी आहे की नंतर? सच्चिदानंद म्हणजे अस्ति म्हणजे आहेपणा, भाती म्हणजे आहेपणा जाणवतो आणि प्रिय म्हणजे आपण नसावे असे कधीच कुणाला वाटत नाही, म्हणजेच असणेपणात असणारा आनंद. हे विषयाच्या कोटीत येत नाहीत. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, सच्चिदानंद मी अगदी उघडा नागडा पाहिला आहे, म्हणून माझी अशी ही विलक्षण अशी भाषा आहे. वस्तुतः आपणही तेच आहोत. एकतर आपण आहो हे आपल्याला कुणी सांगितले नाही किंवा आपल्याला आपले असे सुचले पण नाही. जोपर्यंत सच्चिदानंद तुमच्याकडून जाणला जाणार नाही तोपर्यंत आपणच आपल्या हाती सुद्धा लागणार नाही. तुमच्या मनाची कॉमेंट्री बंद होण्याचा एकच मार्ग तो म्हणजे स्वतःमध्येच स्थिर होणे. जे आयते आहे ते कशाला शोधायला जाता? आम्ही इथे जे सांगतो ते जर ध्यानात नीट ठेवले तर हळूहळू तुमची योग्यता त्यातून तुम्हालाच स्पष्ट अशी होत जाईल. एवढे कणभर आहो असे वाटणे आहे, पण त्याच्यावर एवढे मोठे <clears throat> अवाढव्य जग जणू टांगलेले आहे. काट्याच्या अणीवरचे न वसता हे वसलेले गाव आहे. हे ज्ञान नसेल तर मी कृष्ण, मी विष्णू, मी शिव असे प्रत्यक्ष कृष्ण, विष्णू किंवा शिव हेही म्हणू शकणार नाही. वस्तुस्थिती कळण्याच्या आधीच तुम्ही माया नावाच्या भुरळीला बळी पडले आहात. माया घालवायचा आता एकच उपाय, अखिल ब्रह्मांडाच्या किमतीचे असलेले आहो असे जे आपल्या ठिकाणी असणे आहे त्यावरच लक्ष द्या.
सकाळी झोपेतून, गाढ झोपेतून उठतास ते प्रगटच आहे, सूक्ष्म पण लक्षात येण्यासारखे. पण त्यालाच तुम्ही स्त्री आणि पुरुष असे म्हणता आणि आयुष्यभराकरता त्यात फसता. हे ज्ञान लोकांना सांगण्याची मुळीच घाई करू नका. विचारल्याशिवाय तर सांगूच नका. सांगाल तर तुमच्या माथी बुवाबाजीचे पाप, बुवाबाजीचे लांछन लागेल. तुमचे तुमच्यापर्यंतच ठेवा. गप्प बसा, मौन राहा. आता समाधी लावून बसायचीही गरज नाही. पापपुण्याची छाननीचा आता अंत झाला. तू तुझ्यातून तू म्हणून तुझा एक तुकडा, तू तुझ्यातूनच तू म्हणून तुझा एक तुकडा, म्हणजे स्वस्वरूपाच्या अज्ञानामुळे तू स्वतःच पाडून घेतला आहेस. त्यामुळे संघर्ष, अस्वस्थता याच्या स्वरूपात तुझेच विचार तुलाच छळतात. जणू तूच तुला छळत आहे. एक छळणारा आणि एक छळणे सहन करणारा, म्हणजे छळल्या जाणारा, पण अवघाच तूच आहेस हे लक्षात घे. हे लक्षात न येणे हेच बोधावस्थेच्या आड येते, हे पक्के लक्षात ठेव. जे कळते ते गळते. गाढ झोपेतून जागे होताच अजून झोप पूर्ण झाली नाही आणि पूर्णतः जाग पण आली नाही, तो क्षण पकडता येणे ही खरोखरच एक महासिद्धी होय. माझा जन्म झाला तो माझा जन्म झाला नाही तर जगाचा जन्म झाला हे कळणे ही पण एक महासिद्धीच होय. आपला जन्म झाला या अगोदरच्या वार्तेने नंतरच्या जगाचा जन्म झाला. अगोदर आणि नंतर हे कालवाचक शब्द नाहीत, तर कागदावरचा दिसणारा मजकुराच्या आधी, कागदावरच्या दिसणाऱ्या मजकुराच्या आधी कागद हा तिथे आधार आहे, बस अगोदरचा आहे, बस एवढाच याचा अर्थ आहे. स्वपण जाणवले ही एक महान जन्मसिद्धी आहे. तिचाच प्रभाव म्हणजे हे जगाचे असणे होय. भाग 16. आपण आहो असे जे जाणवले तेच जीवजगत रूपाने दिसायला लागले. हा आमचा प्रत्यक्ष अनुभव आहे, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. अशा प्रकारे न म्हणताच आपोआप जगाचा जन्म झाला आहे. स्वपणाचे जणू एखादे रूपांतर म्हणजेच जीव जगत ही सृष्टी. या जगात प्रत्येक प्राणी, किडा मुंगीपासून अगदी महान डायनोझरपर्यंत नेहमी आपण असावे, जिवंत असावे अशा नाही, तर आपण असावे याच्याच बचावात असतो. कारण प्राण्यांना मरण हा शब्द माहीत नाही, मरण हा अनुभव माहीत नाही, पण असावे एवढे मात्र त्यांना निश्चित माहीत आहे. तुमचे असणेपण वस्तुतः जे प्राण्यात असावे म्हणून आहे तेच आहे. पृथ्वीवरील सर्व प्राणी एकदमच काही मरणार नाहीत. असणेपणा कुठे ना कुठेतरी तो राहणारच आहेत. त्या रूपाने तुम्ही पण मग नित्य आहात, तुम्हाला पण जन्म मरण नाही. श्री महाराज म्हणतात, तुमचे स्वपण तिथेच डुबवा. मूळच्या स्वपणाला शरीरत्रय किंवा पंचकोश समजून स्वतःच स्वरूपाच्या अज्ञानात तुम्ही स्वतःलाच कोंडून घेतले आहे आणि आता व्यर्थ बोंब मारत सुटला आहात. आपला जन्म झाला या वार्तेमध्येच जगाचा पण जन्म झाला हे अनुस्यूतच आहे, इनबिल्ट आहे, अंगीभूत आहे. एका अर्थाने स्वपणाने व्यक्तीची उत्पत्ती झाली नसून जीवजगताची उत्पत्ती झाली आहे. देहबुद्धीमध्ये आडवी आली, नाहीतर हे कळायला फारच सोपे होते. देहबुद्धीने आपल्याला पूर्णतः काळाच्या स्वाधीन केले आहे. दिवस, महिना, वर्षे यात आपल्याला मोजून आणि गुंतवून टाकले आहे. म्हणून ते तू आहेस किंवा सध्या तू स्वतःला जे समजतोस ते तू मुळीच नाहीस, या गुरुवचनाला चिटकून राहा. इतके चिटकून राहा की <clears throat> सद्गुरूच्या वचनाचा मीच पुरावा आणि माझ्या गुरुवचनावरील निश्चयाचा सद्गुरू पुरावा किंवा सद्गुरू वचन असे झाले पाहिजे. मिथ्या जाणीवेच्या पोटी आपला जन्म झाला नाही, तर जीव जगताचा जन्म झाला आहे. आमच्या वाणीचे हे बेचे, ज्याला बोचले तो सिद्ध पुरुष झालाच समजा, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात.
आपण असल्याचे ज्ञान स्वतःच सुखसंतोष आहे. आपण असल्याचे ज्ञान स्वतःच समाधान आहे. सुखसंतोष बाहेरून कधीही येत नाही, बाहेरून मिळतो असे नाही. अदृश्य होऊन पुन्हा दृश्य होणे हा चैतन्यनाथाचा स्वभाव आहे. यालाच तुम्ही समाधानाकरता पुनर्जन्म म्हणू शकता. पण तुम्ही समजता तसा हा कुणा व्यक्तीचा पुनर्जन्म नाही. चैतन्याला होण्या जाण्याचा काही त्रास नाही म्हणून हे आहे. कोणतीही गोष्ट दृश्याची अदृश्य होते म्हणजे ती काही मरत नाही. ते अदृश्य म्हणून एखाद्या ठिकाणी असले किंवा नसले तरी दृश्य म्हणून मात्र इतर ठिकाणी ते असतेच. मी दृश्यही नाही, मी अदृश्यही नाही. उलट माझ्यामुळेच दृश्य आणि अदृश्य दोघेही दृश्यमान होत आहेत, प्रकाशित होत आहेत. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, अशी ओळख तुम्ही तुमच्या असणेपणाला द्या. तुम्ही तुम्हाला कळता हा ब्रह्म असल्याचा रोखठोक पुरावा आहे. तुम्ही तुम्हाला कळता हा ब्रह्म असल्याचा रोखठोक पुरावा आहे. तुम्ही असल्याच्या ज्ञानाच्या मुळाशी तुमचे अगोदरपणाने असणारे असणेपणच आहे, हे तुम्ही आमरण लक्षात ठेवा. तुम्ही म्हणजे देह नाही, तर देह कळणे ज्यामुळे शक्य होत आहे ते तुम्ही आहात. उच्च स्थितीत असूनही तुम्ही अशी अधोगती का भोगता? याला काय म्हणावे? स्वतःला देहासमान मानल्यामुळेच एवढे पापाचरण आणि एवढे दुर्वर्तन वाढले आहे.